तुमचं नाव सांगा.
केशव शामराव भातलोंडी.
वय किती आहे तुमचं?
97.
97 वय आहे का?
हा.
तुमच्या तब्येतीचं काय रहस्य आहे? तुम्हाला स्पष्ट दिसतंय, स्पष्ट ऐकू येत आहे?
हो.
चालतो?
चालतंय, कंबर दुखत नाही.
वाचायला येतं का?
वाचायला लय येतं की.
हां.
चौथी पास झालेलो त्या टायमाला.
त्या काळातली चौथी?
त्या काळातली चौथी. उर्दू शिक्षण होतं, मुडी शिक्षण होतं आणि उजळणी होती, आउटकी, आकरकी, पौनकी अशा उजळण्या होत्या.
शाळा कुठं होती तेव्हा?
शाळा इथं गावातच, खंडोबाच्या देवळात.
असं आहे का?
हो.
कोण कोण होतं शिकवाय मास्तराचे आहे ते?
मास्तर नाव नाही घेणार.
माहिती आहे का आता?
हा.
हा, वय ना सर.
हा.
शेतात काम करत असताना?
शेतात पुन्हा काम केलं, शाळा मोठी होत, चौथी झाली होती.
हां.
हो. नांगर, आठ बैली नांगर.
आठ बैली नांगर.
आगडीवर उभं राहून महिला तर चार बैलांना का चाबूक हाणायचा, असली नांगर हाणलेली.
मोठा बी धरले असते.
मोठा धरल्या, लाकडी वळवण अलीकडल्या हिरीवर आमच्या अगोदरच बांधलेली हिर होती, त्याची लोक नव्हती. तिकड पलीकडली हिर वळवण ती वरवट्याची केलेली लोक लाकडाची आणि त्याच्यावर दोन दोन मोठा हाणलेल्या त्या.
आता तुमचं 97 वय आहे.
हो.
मग रजाकाराचा तर काळ चांगलाच आठवत असेल की?
रजाकाराचं चांगलं आवडतो. स्वातंत्र्य मिळालं तेव्हा 47 सालाचा होतो.
हो.
हो.
आपल्या इकडे येत होते का रजाकाराची माणसं?
तर 50-60 माणसाचा डाका आलता.
हां.
त्या डाक्याला माळवावर चौकून गुंड आणून आणून ठेवलेलं होतं, चार कोपऱ्याला चार गाड्या गुंड, गोपनीने दगड हाणत होता. इशीच्या आत डाका जाऊ दिली नाही, इशीच्या आत गेली, नुसतं वाण्याच्या घराला पार लावली होती वाड्याला. वरल्या वाड्यातून, वरला वाडामध्ये गावात होता, त्या वरल्या वाड्यातून वाघमाऱ्यानं, निवती वाघमाऱ्यानं जे गुंडम फेकला मारता मारता ती नेमका टकुऱ्यात पार आणि ती सगट गडी खाली उचलून माणूस नेला. हो.
म्हणजे आपल्याकडं
नेल्याला माणूस उचलून नेला.
म्हणजे आपल्याकडं रजाकाराची माणसं यायची?
रजाकार आलती, लय ताप देत होती.
मग स्वातंत्र्य सैनिक आपल्यात काय नाही ते का?
स्वतंत्र सैनिक झाला मी सोपान्या झटून झटून राहिला. कागद तिथं आता आत्ता सुद्धा आहे की.
हां हां हां.
मागायला 2 वर्षात सोपाने गेल्यापासून जायचं बंद झालं आमचं.
मुंबईला जात होतो का?
मुंबईला दोनदा गेला.
हां हां.
कागद काढली त्यांनी, फुटका नाव सांगितलं, कागद काढून बघितली आणि सांगितलं हो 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 करता, अजून बी केलेली नाही.
तेव्हा नोंद होत होते की गौरला?
नाही की केली त्यांनी.
गौरला लय लोक येते स्वातंत्र्य सैनिक.
गौरला गौरला नाही यायची.
मग तेव्हा नव्हतं काय झालं?
तेव्हा नाही झालं.
हां हां.
ते गौरच्या लोकांनी ते प्रतिप्लस करून घेतलं.
आता तुमचं आरोग्याचं रहस्य काय बरं? एवढं वय आहे, धडधाकट हो तुम्ही.
हा.
पहिलं खायला काय होतं नेमकं?
खायला जवारीच्याच भाकरी, दुसरं काय सुद्धा नव्हतं.
ज्वारीच्याच भाकरी. हां.
हा.
दहीपळच्या शिवाला माणिक दंड आहे, कशामुळे पडलं नाव त्याला?
मग त्याचं नाव ते माणिक म्हणून नाव होतं. त्या माणसानं माणिक दंड म्हणून नाव काढायला लावलं होतं त्या गावाचं. माणिक दंड दंड त्यानं काढला होता. हा.
त्या निजामाला जाण्यासाठी का?
निजामाला जाण्यासाठी.
मग त्याने ना त्या रस्त्याचा एक शोध घेतला म्हणा की.
हा.
म्हणून त्याला माणिक दंड नाव दिलं होय.
मनुष्याला माणिक दंड नाव दिलं.
हां हां हां. आता तुम्हाला औषधं गोळ्या काय आहे ते का नाही?
काय सुद्धा नाही.
काहीच नाही?
काय नाही. एक दोन गोळ्या चालू झाल्यात आता ह्या 2-3 महिने.
कसं काय? हां हां हां. मग सकाळी व्यायाम करायला जातो काय?
बीपीची गोळी तेवढीच 2 टाईम खातोय.
सकाळी व्यायाम करायला जातो काय?
व्यायाम करतोय, जात जात होतो रानात. ह्या 2-3 महिन्यात जाऊ दिलं नाही पोरांनी रानात.
हां हां हां.
येऊ नका म्हणजे रानात तुम्ही, पडला फेडला तर काय करावं म्हणजे वाटायला आम्ही नाही येऊ दिलं रानात.
हम्म.
व्यायाम करायला जातोय आता गावात. ह्या 2 महिन्यात गावातच बसलेल्या जागेवर पहाटे खंडोबा महादेवा मोरी येऊन व्यायाम करतोय 4 वाजता.
तुमच्या काळात 100 किलोचं पोतं एक माणूस उचलीत होतं, खरं का हो?
हो हो हो, उचलीत होता की.
हां.
डिगा परीट कसला गडी होता, असा करून कवळे पोट धरून असा उचलीत होता. हो.
सहजच उचलायचे का पोते?
सरळ सरळ.
खरं?
हो.
आता 50 किलोचं उचला ना.
<laughs> आता 50 किलो सुद्धा उचलला ना.